प्रारंभी विनंती करू गणपती. तयारी सॉलिडच केला. गणपतीची जरा सेवा करूया. मंडळी बघा, मस्त कड इलो देवाजवळ मुहूर्ताच्या टाइम.
वाटप.
उकडून घेतल्या ना, झाली आता 5 मिनिटं. आता वरण काय कोथिंबीर. आता गोडी डाळ पाठोपाठ वाटाण्याची उसळ पण तयार. मस्त चरचरीत. आता त्याचं लाल पाणी निघतला. अगं पण किती लाल केलं खूप दिसतं.
आता होईल बघा तिथे.
एवढं रानभाजी होत ना. बघा, मस्त अशी शिजली आता. आता भाजतला होता. थोडासा तेल टाकले ना डायरेक्ट पाण्यामध्येच, एकदम व्हाईट. हे बघा मंडळी, 21 मोदक बनून पण झाले. बोला गणपती बाप्पा. ते झळके माळ मुक्ता फळां झाला पद. मस्त झालो हा. उशीर पण झालो हा. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरो निबुद्धी मती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत हा. आज अंगारक संकष्ट चतुर्थी निमित्तान बायली नैवेद्य करता. तर चला मग डायरेक्ट स्वयंपाक घरात जाऊया, बघूया काय करता. तयारी सॉलिडच केला ना. पालेभाजी तर दिसताच हा, लाल माठ. हे हिरे वाटाणे भिजून झाल्यावर उकडून घेतलं ना, होय ना गो?
हो.
आणि या मालवणी वाटाण आणि ही गोडी डाळीची तयारी आहे. त्याच्यासाठी ही ह्या काय गो?
वाटप गोडी डाळीचा.
ह्या गोडी डाळीचा वाटापा. त्याच्यानंतर इकडे मोदकाची तयारी आहे. गूळ जरा आज वेगळ्या पद्धतीत घेतलेला, गूळ खोबरा आणि ही फोडणीची तयारी. तर आता बाय कसाच पहिला?
हा, बरं आहे.
डॉक्टर झाले खेळून?
झाले.
मंडळी जरा आमचे डॉक्टर डॉक्टर झालो होत, लाईन लागली आहे. गावावर नाही इला मीच गारच झालंय, ताप सर्दीन जरा हैराण झालाय. अजून काय आवाज सुटलो नाही तसो. आणि माझ्या पाठोपाठ मग बारक्यांका पण व्हायरल झाला. आणि बायचं पायाचं तर कंडिशन तुमका माहीतच आहे, थोडं आता बरं आहे सध्या. आणि मोठ्याक पण डॉक्टर चालूच आहे. चला म्हटलं आज अंगारकी संकष्टी हा, तर गणपतीची जरा सेवा करूया. चला बाय, पहिला काय करतं?
डाळ करूया.
डाळ फोडणी घालतं?
हो.
मंडळी पहिली डाळ फोडणीक घालता.
ही आपली रेग्युलर डाळ ना?
हो, फोडणीची डाळ.
फोडणीची डाळ. मीठ टाकलं ना आता चवीसाठी. बा, आता डाळ झाल्यानंतर काय करणार?
वाटाण्याची भाजी.
वाटाण्याची उसळ.
हो.
मंडळी बघा, मस्त कड इलो. गोडी डाळ तयार. थोडी पातळच झाली वाटतं बाय.
नाही, घट्ट आहे.
आपणा काय 5 जणांका पुरतली, जरा घट्ट कर.
पुरून उरतल. कोथिंबीर.
कोथिंबीर टाकल्या. येतली, जवळ येतली.
कमी आहे.
चला, आता उसळ करू घे आणि नंतर लाल माठ भाजी आणि मग लास्टला मोदक. मग नंतर मंडळी आम्ही आरती करणार देवाजवळ मुहूर्ताच्या टायमिंगला आणि नंतर मग आम्ही उपवास सोडणार. आता उसळ करू घेता. ते मालवणी मसाला टाकले. गरम मसाला.
गरम मसाला.
आता काय वाटप.
वाटप.
आता वाटाणे टाकल्या, उकडून घेतल्या ना. त्याच्यात हळद टाकल्या जरा.
जास्त पातळ करूच नको. माका कसं थपथपीत लागतं माहिती आहे ना तुका.
थपथपीतच होणार.
लाल माठ वाट बघतो. तर चवीसाठी मीठ टाकलंय. पाऊस काय येत नाही, मरणाचा गरम होता. किचन मध्ये उभ्या राहू नको. काय हरवलो काय माहिती. गावाक तकडे तरव वाढतं. आता शिजूक ठेवलं ना, झाली आता 5 मिनिटं.
हे बघ.
बाय शिजली का बघ गो. हा मस्त उकळी तर चांगली आहे.
शिजले, पहिले शिजले होते वाटाणे.
हा वाटाणे ते काय उकळून टाकलेलंच ना तू.
शिजले.
चालत मस्त एक नंबर. आता वरण काय कोथिंबीर. आता गोडी डाळ पाठोपाठ वाटाण्याची उसळ पण तयार. आता लाल माटाची वेळ इल्या पाल्याची. मस्त चरचरीत आता त्याचा लाल पाणी निघतला. तर फोडणीक घालता. कढई काय पॅन नवीन काढलंस काय गो?
नवीन नाही, जुनीच आहे.
जुनीच आहे पण वापरत नाही.
जास्त.
बायकांची सवयच असतं डांबून ठेवचा. फोडणीक घालता, मिरची टाकल्या आता आणि कांदो. बाय आता एका लाल होईपर्यंत ठेवणार ना?
हो, थोडं लाल हो को.
अगं पण किती लाल केलं तरी त्या भाजीच्या समोर काय दिसतलो तो
लाल कांदा होणार.
कांदो त्या पाल्यानच लाल होतो तो. व्यवस्थित करपून घे. बस झाला होता लाल. टाक आता चल. भाजी भरपूर झाली तशी, म्हणजे दिसाक तरी भरपूर दिसत, बनतली एवढीशी.
किती दिसता आता होईल बघा किती. शिजून किती होणार हा?
मंडळी, माका तर पालेभाजी लयच प्रिय आहे. गेले 2-3 सीझन भरपूरच खालाव. म्हणजे एवढं रानभाजी होत ना, तर गावावरनं पाठवून दिलेले होते, तर खूपच खालाव. आता शिजूक ठेवता. मंडळी, कोणा कॅल्शियम कमी असतात त्यांना पालेभाजी खायचे.
लाल माठ.
बघूया आता शिजले का बघूया लाल माठ. हा, मस्त. कांदो भारी वाटतं एक नंबर.
लाल वाटतं.
लाल लाल वाटतं. आता काय खोबरा टाकतो.
खोबरं टाकलं.
हे मंडळी, तिसरा आयटम तयार होता. आता चवीसाठी मीठ टाकता त्याच्यात. पहिली झाली गोडी डाळ, त्याच्यानंतर हिरव्या वाटाण्याची उसळ आणि आता ही लाल माठ पालेभाजीमध्ये. एक डाळ झाली, 2 भाज्यो झाल्यो आणि आता मोदक करणार आणि नंतर मग शेवटी भात लावणार. बघा मस्त अशी शिजली आता लाल माठ. मंडळी, असंच व्हिडिओ पुढे बघत राहा. आता मोदक करू घेत बाय. आता मोदकाच्या सारणाची तयारी चालू करता. तवो तापलो, ओला खोबरा टाकला ना आता. आता त्या भाजताला. तवो चांगलोच तापलो होतो, खोबरा लवकरच भाजला. आता गूळ टाकीत त्याच्यात. तूप आणा या.
तूप हा.
खोबरा भाजल्यानंतर गूळ टाकल्यान त्याच्यात आणि आता तूप टाकल्यान. मस्त असं मिश्रण केल्यान बघा. सारण आता तयार होता. वरना त्याच्यात वेलची पावडर टाकल्यान आता. या असा सारण तयार झाला.
गावाकडे गेला होता गूळ जरा वेगळा होता सारण आणि ह्या सारण जरा वेगळा. त्याकडे पाणी उकाळला, त्याच्यामध्ये पीठ टाकणार आता आणि पीठ भागवून घेणार. मीठ टाकता त्याच्यात पिठाक चवीसाठी. वरना थोडासा तेल टाकल्या ना डायरेक्ट पाण्यामध्येच. गावाकडे करताना पिठामध्ये नंतर टाकल्या आणि आता अगोदरच टाकल्या. आता पीठ टाकता. 2 मिनटं झाकून ठेवणार आणि नंतर मग थंड झाला की त्याका मळूक घेणार. मस्त असं वाफ येतात. त्या बघा कसं मस्त मळल्या ना आता, एकदम व्हाईट अँड व्हाईट. बनवूक घेतलंस पण?
हो, घेतलंय.
मुलांका भूक लागली आहे ना.
टाइम झालो, नैवेद्य दाखवू लवकर.
हा, नैवेद्य पण दाखवूया ना लवकर. किती लवकर करू घेतलं तरी उशीर होत असतो. पाणी वगैरे येतं ना मध्ये. परी येत नाही मग ते.
येत, परी येत.
परी बरा नाही ना, मूड नाही त्याचा. मंडळी बघा आता बायली मुरड कशी घालता मोदका. मस्त बघा असं वळल्यान त्याला. आणि ह्यो अशा प्रकारे पहिलो मोदक तयार, एक नंबर. ह्यो आता दुसरो बनवूक घेतला ना, असे 21 मोदक बनवतला आता बाय. ते का आता बनवू दे 21 मोदक. तुम्ही असोच व्हिडिओ बघत राहा. हे बघा मंडळी, 21 मोदक बनवून पण झाले आणि नेवरी पण बनवले ना दोन.
एक.
हा, हे दोनच ना, हे काय नेवरी?
हे परीन बनवला.
एक परीन बनवले आणि एक नेवरी एक चांगली अशी बनवले ना.
परीन बनवलं आणि ती पण झालीच ना शेवटी. आणि इकडे परीन आणि देवश्रीन, देवश्रीन बनवले खयर.
मोदक.
हम्म?
ते काय?
हे.
यो.
हे दोन देवश्रीन बनवले.
यो यो परी, ही परी, ही पण परी.
परीन आज तब्येतीच्या हिशोबाने बनवले. चालायचं, चला बनवतला आता. त्याच्याच हातून आता नैवेद्य दाखवून घे. तब्येत ठणठणीत होऊन दे गणपती बाप्पा आणि आरती करूया. आता ही हळदीची पानं लावून उकडूक ठेवता. हे बघा, आता उकडूक ठेवला ना, आता उकडले की नैवेद्य काढणार आणि देवाक गणपती बाप्पा अर्पण करणार आणि मग आम्ही आरती करणार. मंडळी, हे बघा, नैवेद्य काढला ना आता बाहेर. तेका आता मोदकांका तुपान सजवता जरा. मंडळी, आता नैवेद्य देवाकडे ठेवला. मी जास्वंदाचं फुल अर्पण केलं आहे बाप्पाला, तुला बलं करू दे म्हणून, सगळ्यांची तब्येत ठीक करू दे. तू पण इथे बाप्पाला ठेव, इथे ठेव, इथे ठेव, चालेल, इथे ठेव, इथे ठेव. बाप्पा बाप्पा भला कला, बाप्पा बाप्पा भला कला. आता इथे ठेव, इथे ठेव. इथे ठेव. पाणी सोडायचे हा, आता पाणी सोडायचे हा. सोडते तू. भला करा बाप्पा, बाप्पा भला करा. घे, बे बाजू, बे बाजू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
चला, आता आरती करूया हा? आरतीला उभे राहा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळांची.
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरसुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल.
ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी, तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारही श्रमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडवी तोडवी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरवील आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हर श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळावी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझविण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळ ताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला मंडळी, आता जेव घेता. मी नैवेद्य घेतोय आता देवाकडचो. यो बघा, बाय आता उपवास सोडता आणि परीची काय तब्येत बरी नाही हा. परी बस, एक मोदक खा, हे पूर्ण तरी खा. हे बघा, परीने अर्धवट ठेवला मोदक, ते ताप इलो ते का. बस जरा मामा भरतो बस. मंडळी, हे बघा मोदक बघा मस्त, नेवरी आहे एक, नंतर वाटाण्याची उसळ, लाल माठ, ह्यो फेण्यो, पापड, मिरची. मिरची काय मी खायत नाही, काढून घे गो. आणि डाळ भात. तर आता बायले उपवास सोडता, पाणी सोडता, उपवास धरलेला आणि कडक. आता हे मोदक. भाजी किती आहे गो अजून बघूया. ही उसळ आहे एवढी आणि ती पाल्याची भाजी आहे. आमच्याकडे अजून दोघांना जेवतील एवढा जेवण असता. डाळ पण हा. चला मंडळी, मी पहिलं मोदक खाऊन बघतोय कसं झालो तो. मस्त झालो हा. अख्खच टाकले तोंडात. चला मंडळी, जेव घ्या मग. गो कसो हा मोदक? मस्त. बाय मोदक तरी खा, बनवलं असते. मग कसो हा मोदक तूच बनवलेलो?
मस्त. मंडळी, या जेव घेवा.
जेवक बरं होता बाय. मंडळी, आता मी पण जेवक घेतोय. ताट बघा पुरा भरलेला, एवढा काय मी जेवणार नाही. नैवेद्य आपलं ठेवलेलो आहे माझ्यासमोर गणपतीचा, आता दाखवलेलो. तर आता तुम्ही पण जेवक घ्यावा, उशीर पण झालो हा. आता ह्यो अंगारक संकष्टीचो व्हिडिओ हयच संपवता. ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो कमेंट्स करून जरूर कळवा आणि आमच्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मंडळी, चला येवा, कोकण आपलोच असा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.